नमस्कार, मी प्रियांका नागणे आपल्या मराठी चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी कर्जमाफी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की शेतकरी कर्जमाफी कधी होणार किंवा शेतकरी कर्जमाफी जरी झाली तर कोणत्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळणार. तर शेतकरी कर्जमाफीबद्दल आर बी I bank यांच्याकडून एक नवीन तत्व जाहीर केले आहे, त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर कर्जमाफी जाहीर केली तर त्यामध्ये काय करावे यासाठी आर बी I मार्गदर्शक म्हणजे आर बी I बँककडून काही तत्वे, काही रूल्स जाहीर केले आहेत. कोणत्याही बँकेला जबरदस्तीने कर्जमाफी देण्यासाठी नियमित कर्ज परतफेड करणाऱ्यालाही कर्ज कर्जमाफी केली तेवढीच रकमेचा लाभ देण्याचे बंधन असेल. याबाबत परिपत्रक रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आर बी I बँकने हे जाहीर केलं आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या या हे परिपत्रक आहे. कर्जमाफी संदर्भात तुम्ही जर पूर्वीचा हा कायदा असून पी चिद चिदंबरम अर्थमंत्री असताना तो कायदा देशाने स्वीकारला होता. त्यानंतर दिवंगत अरुण जेटली यांच्या सूचनेनुसार दोन हजार आठ आणि दोन हजार अठरा या दोन्ही वर्षामध्ये यात काही बदल करण्यात आले होते व राज्यांनी स्वतःची आर्थिक शिस्त राखावी असे अपेक्षित आहे. तर इथे काही आर बी आयने नवीन मुद्दे मांडले आहेत, त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आर बी आयच्या परिपत्रकामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे मांडले आहेत. राज्य सरकारची कर्जमाफी योजना राबवताना काळजी घ्या असे आर बी आयने नमूद केले आहे. कर्जमाफीच्या निधीसाठी आधी बजेटचे नियोजन करा आणि त्यानंतरच कर्जमाफी द्या. कोणत्याही परिस्थितीत कर्जमाफी का दिली जाते याची स्पष्टता हवी. राज्य सरकार जेव्हा कर्जमाफी घोषित करतात तेव्हा ती सगळे कर्जमाफीची प्रक्रिया फक्त चाळीस ते साठ दिवसांमध्ये पूर्ण करायची आहे. कारण इतर वेळी आता तीन हजार कोटी निधी दिला, त्यानंतर सहा हजार कोटीचा निधी दिला असं काही करता येणार नाही. तसेच बँकेच्या शिवाय इथून पुढे कर्जमाफीची योजना अंतर्गत येणार नाही व बँकेंना ठरवायचं आहे की अशा पद्धतीने आपण कर्जमाफीच्या योजनेमध्ये जायचं का नाही. कर्जमाफीची योजना झाली आणि समजा दोन लाखाचं कर्ज आहे, परंतु दोन लाखाची पूर्तता होत नसेल तर ती संपूर्ण कर्जमाफी गृहीत धरली जाणार नाही. बँकेंना कर्जदारांकडून म्हणजे या केसमध्ये शेतकऱ्यांकडून जे काही कर्ज वसूल करायचं आहे त्याबद्दल कायदेशीर अधिकार हा बाधितच ठेवलेला आहे. राज्य सरकारांना इथून पुढे मनाला वाटेल तेव्हा राजकीय फायद्यासाठी कर्जमाफी घोषित करताना बँकेंना विचारल्याशिवाय बँकेला या योजनेमध्ये घेता येणार नाही. तरी ते आर बी आयकडून काही मुद्दे मांडण्यात आलेले आहे. शेतकरी कर्जमाफीबद्दल ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे व शेतकऱ्यांना आता कर्जमाफी होणार का नाही, कारण अधिवेशन सुरू आहे व त्यामध्ये प्रत्येक दिवशी हे मांडले जात आहे की जे शेतकरी आहेत त्यांना कर्जमाफी केलेच पाहिजे आहे, पण त्यावरती फक्त चर्चा सुरू आहे, पण त्यावरती कोणताही निर्णय अजून घेतला नाही. तर शेतकरी कर्जमाफीसाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया शेतकरी कर्जमाफी बाबत एक नवीन परिपत्रक जाहीर केले, ते आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. त्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.